प्रवासी वाहतुकीचा व्यवसाय करण्यासाठी केंद्र सरकारकडून अनुमती न घेता बेकायदेशीर ॲग्रीगेटरचा व्यवसाय करणाऱ्या Make My Trip, Red Bus, Goibibo, Savari, InDrive, Rapido, Quick Ride अशा एकूण अठरा खाजगी प्रवासी ॲप बंद करण्याची सूचना पुणे येथील प्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांनी सहा मार्च दोन हजार चोवीस ला maharashtra सरकारकडे केली. या संदर्भात हिंदू जनजागृती समितीच्या सुराज्य अभियानाच्या वतीने गेली चार वर्षे वारंवार पाठपुरावा करून प्रवाशांची लूट करणाऱ्या प्रवासी ॲप तसेच ट्रॅव्हल कंपन्यांवर कारवाईसाठी अनेक आंदोलने केली, तक्रारी केल्या आणि त्यानंतर केवळ ॲप बंद करण्याची सूचना करण्यात आली. कोट्यवधी प्रवाशांची लूटमार करणाऱ्या या बेकायदेशीर ॲग्रीगेटर ॲपवरील ही कारवाई पुरेशी नाही. या कंपन्यांच्या प्रचंड लूटमारीचे विशेष लेखापरीक्षण करावे, या कंपन्यांना मोठा आर्थिक दंड ठोठावावा आणि त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करावेत अशी मागणी समन्वयक अभिषेक मुरकुटे यांनी केंद्र आणि राज्य सरकारकडे केली आहे. तसेच ही कारवाई केवळ टॅक्सी ॲग्रीगेटर ॲपवरच झाली आहे. अशा प्रकारे maharashtra राज्य मार्ग परिवहन महामंडळाची रेड बस ॲपसह अन्य दोन ऑनलाईन ॲपने फसवणूक केल्याचे उघडकीस आल्याने महामंडळाने त्यांच्या समवेतचा करार रद्द केला. वर्ष दोन हजार अठरा मध्ये मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार महाराष्ट्रात शासकीय परिवहन सेवेच्या केवळ दीडपट भाडे आकारण्याची अनुमती असताना ऑनलाईन तिकीट बुकिंग ॲपने आणि खाजगी ट्रॅव्हल कंपन्यांनी नियमबाह्य अधिक तिकीट दर आकारून पाच वर्षे प्रवाशांची लूटमार केली. तरी ही कारवाई ऑनलाईन बस तिकीट बुकिंग करणाऱ्यांना केव्हा होणार? प्रवाशांची होणारी आर्थिक लूट रोखण्यासाठी सुराज्य अभियानांतर्गत प्रादेशिक आणि उपप्रादेशिक अशा सोळा परिवहन अधिकाऱ्यांच्या भेटी घेऊन तक्रारी करण्यात आल्या. परिवहन आयुक्तांना पुरावे सादर करण्यात आले. प्रतिवर्षी सण, उत्सव, उन्हाळ्याची सुट्टी अशा कालावधीत होणारी बेकायदेशीर भाडेवाढ रोखण्यासाठी तक्रारी आणि आंदोलनाच्या माध्यमातून सातत्याने आवाज उठवण्यात आला. गृहमंत्री आणि मुख्यमंत्री यांच्यासह पंतप्रधान, केंद्रीय पर्यटन मंत्री, केंद्रीय परिवहन मंत्री यांच्याकडेही पुन्हा एकदा कारवाईची मागणी करण्यात आली आहे असे मुरकुटे यांनी सांगितले.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.